ऐकलं की डायबिटीसची गोळी सुद्धा बंद होऊ शकते, हे खरं आहे का?
हो, हो, अगदी खरं आहे.
आणि मग ही जादू कशी घडते इकडे?
गेल्या तीन वर्षापासून त्यांची औषधं बंद आहेत आणि
diabetes म्हटलं की पहिला माणूस अर्धा गळालेला असतो की पण जर डायबिटीसच घाल जाणार असेल आपल्या आयुष्यातनं तर हे खूप चांगलं आहे असं मला वाटतं. पण डायबिटीस कमी होत नाही, तो वाढतोच, तर त्याचं रिझन काय असावं? मी प्रणाली, पी आर की दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आम्ही नेहमीच आपल्या सबस्क्रायबरसाठी अगदी उपयुक्त आणि चांगली माहिती घेऊन येत असतो. नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहा, त्यासाठी आज तुम्हाला घेऊन आली आहे डायबिटीसविषयी माहिती करून घ्यायला. डायबिटीस म्हटलं की सगळ्यांना घाबरायला होतो आणि त्यासाठीच डायबिटीस होऊ नये म्हणून काय उपाययोजना करता येतील आणि तसंच झाला असेल तर तो कसा रिव्हर्स करता येईल आणि तुमची गोळी कशी बंद होईल याविषयी माहिती करून घेणार आहोत. आपण आलो आहे घनसोली इथे Madhavbaugच्या क्लिनिकमध्ये आणि डॉक्टर वैशाली यांना भेटणार आहोत. चला आपण आतमध्ये जाऊया. नमस्कार, डॉक्टर आहेत?
हो, आहेत ना मॅडम.
या. सो डॉक्टर वैशाली यांची कन्सल्टिंग रूम आहे ही. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
या आहेत डॉक्टर वैशाली. सो आपल्या सबस्क्रायबरना खूप चांगली माहिती मिळणार आहेत. मॅडम चौदा वर्ष झाले Madhavbaugमध्ये कार्यरत आहेत. डॉक्टर, मला पहिल्यांदा हे विचारायला आवडेल की डायबिटीस म्हटलं की सगळे घाबरतात, तर डायबिटीस होण्याचे मुख्य रिझन्स काय आहेत, कारणं काय आहेत?
डायबिटीस होण्याचं मुख्य रिझन म्हणजे आजकालची आपली चुकीची जीवनशैली, व्यायामाचा अभाव, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी, हे सर्वात मुख्य आहे.
बरोबर.
म्हणजे टाईप टू डायबिटीसच्या बाबतीत आपल्याला असंच बोलता येईल आणि टाईप वन जर असेल तो मात्र आपला अनुवंशिक असतो.
डायबिटीस म्हटलं की असं म्हणतात की आपण इतर आजारांना पण आमंत्रण देतो, तर ते कितपत खरं आहे?
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. जर तुम्ही डायबिटीसकडे दुर्लक्ष केलं म्हणजे तर आपल्या रक्तातील शुगर वाढते आणि ती वाढलेली शुगर आपल्या इतर अवयवांवर परिणाम करते. जसं की हृदयामध्ये ब्लॉकेजेस होऊ शकतात, आपल्या डोळ्यामध्ये रेटायनोपॅथी होऊ शकते, किडनीवर पण परिणाम होतो.
अच्छा,
कारण एक्स्ट्रा जी शुगर असते ती बाहेर काढण्याचं क मुख्य काम आपल्या किडनीलाच करावं लागतं.
ओके.
जर तुम्ही शु शुगरमुळे ओव्हरलोड झालं, आपल्या किडनीवर जास्त काम करायला लागलं तर किडनी फेल्युअरचे चान्सेससुद्धा वाढतात. न्यूरोपॅथी होऊ शकते. जर आपल्या जखमा भरल्या नाहीत तर आपल्याला ॲम्प्युटेशन म्हणजे तो अवयव निकामी झाला तो काढण्या म्हणजे कापून काढा टाकावा लागतो.
अच्छा, म्हणजे डायबिटीस एवढं हॉरिबल आहे तर म्हणजे आपण डायबिटीसच्या ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
हो. आम्ही त्याला सायलेंट किलरच म्हणतो.
ओके.
कारण झाल्याची लक्षणेही सुरुवातीला लवकर आपल्याला दिसून येत नाहीत.
अच्छा, मी तेच तुम्हाला विचारणार होते की डायबिटीस आपल्याला झालाय हे ओळखायचं कसं? तर लक्षणं दिसत नाहीत म्हटल्यानंतर मग कुठल्या एजमध्ये ही भीती जास्त असते सगळ्यात?
डायबिटीस आजकाल तर कुठल्याही म्हणजे एजमध्ये होऊ शकतो. पण आपल्याला सर्वसाधारणपणे कधी काहींना दम लागतो, काही काहींना अंगावर खाज येते, लघवीचं प्रमाण वाढतं. मुख्यतः रात्री आपल्याला जास्त लघवीला उठावं लागतं. काहींना दिसायला म्हणजे ब्लर दिसायला लागतं, घशाला कोरड पडते, बरीचशी लक्षणं आहे. मुंग्या येतात हातापायाला.
या माझ्या असं लक्षात आलं की बरेच जण डायबिटीस होऊ नये म्हणून काय हे विचारतात आणि झाला तर मग काय, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
डायबिटीज होऊ नये तर आपली जीवनशैली बदलणं हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि झाल्यानंतर ती सुधारणं, त्यासाठी आम्ही मार्गदर्शन करतो इकडे.
बरोबर. आणि पण मग इथे Madhavbaugमध्ये कुठल्या प्रकारचं ट्रीटमेंट दिली जाते? कारण मी असं ऐकलं की डायबिटीसची गोळी सुद्धा बंद होऊ शकते, हे खरं आहे का?
हो, हो, अगदी खरं आहे. type two diabetes reverse करतो.
अच्छा, डायबेटिस रिव्हर्स करतो.
हो.
हे मी प- प्रथमच ऐकते की डायबेटिस रिव्हर्स होऊ शकतो.
हो.
आणि मग ही जादू कशी घडते इकडे? <laughs>
ही जादू अर्थातच पेशंटच घडवतात, पण आम्ही दिलेले त्या मार्गदर्शन त्यांनी फॉ व्यवस्थित फॉलो केलं तर नक्की घडतं. अगदी एखाद्याला इंसुलिन चालू असलं तरी देखील ते बंद होऊन रिव्हर्स सगळ्या गोळ्या रिव्हर्स होऊ शकतात. Madhavbaugमध्ये आपण चतुसूत्री पद्धतीने करतो. त्याच्यामध्ये आपण पेशंटला डायबिटीसशी रिलेटेड काही मेडिसिन देतो. त्यानंतर पंचकर्म, डाएट आणि एक्सरसाइज ह्या चार गोष्टी जर का व्यवस्थित फॉलो केल्या तर डायबिटीस नक्कीच रिव्हर्स होऊ शकतो.
मेडिसिन कुठल्या प्रकारची असतात?
मेडिसिन आपण पूर्ण आयुर्वेदिक प मेडिसिन देतो.
कारण बऱ्याच रुग्णांची कंप्लेंट ही असते की आम्ही गोळ्या घेतो, म्हणजे नॉर्मल आपल्या गोळ्या चालू असतात डायबिटीसच्या, पण डायबिटीस कमी होत नाही, तो वाढतोच. तर त्याचं रिझन काय असावं?
ज्या काही इतर गोळ्या घेत असतात पेशंट आधीपासून, तर त्या त्यांच्या बहुतेक वेळा शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करतात. आत्ता गोळी घेतली तर संध्याकाळीपर्यंत त्यांची शुगर कंट्रोलमध्ये राहणार, पण गोळीचा इफेक्ट संपल्यावर पुन्हा वाढू शकते.
अच्छा, असंही असतं. म्हणजे त्या ॲक्च्युली शुगर कमी करण्यावरती हे होत नाही.
हो, तर हां, नाही, नाही.
म्हणजे जसं म्हणतो तापाची गोळी घेतली तर ताप गेला, तसं त्या गोळीमुळे तो तसं होत नाही.
हं. नाही.
अच्छा, म्हणजे हे सुद्धा मला प्रथमच समजलंय की डायबिटीस इतका भयानक हे आहे की आपण गोळी घेतोय, आपल्याला वाटतं की अरे डायबिटीस बरा होईल, तर बरा होत नाही. हे मलाही पहिल्यांदाच समजलंय. बऱ्याच जण असं होतं की डायबिटीस झाल्यानंतर घाम खूप येतो किंवा दम लागतो, कुठलंही काम केलं की अशक्तपणा जाणवतो, हे खरं आहे का?
हं. अ, त्यासाठी आपण आपली जी शुगर आहे ती वेळोवेळी चेक करणं गरजेचं आहे. मग घरी तुमच्या ग्लुकोमीटर असेल तर त्यावर आठवड्यातून दोनदा तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही त्या ज्या गोळ्या घेताय त्याचा परिणाम होऊन तुमची शुगर कमी होते, वाढते हे आपल्याला कळतं. कारण तुमची शुगर जर का प्रमाणापेक्षा कमी झाली तरी तुम्हाला चक्कर येणार आहे. खूप पाचशेच्या वर गेली तरी चक्कर येणार आहे. मग ती चक्कर येण्याचं कारण आपल्याला कळतं.
अच्छा.
जर ट्रीटमेंट ही एजवर डिपेंड नसते, तर तुमच्या जे आपण ज्या रक्ताच्या चाचण्या करतो त्याच्यामध्ये H B A one C तुमची किती आहे, म्हणजे तीन महिन्याची ॲव्हरेज टेस्ट, तुमचं वजन किती आहे, यावर आपण ट्रीटमेंटचे किती सिटिंग्स द्यायचे, किती डाएट बॉक्स द्यायचे हे आपण म्हणजे ठरवतो.
ओके. अच्छा. तुमच्या इथल्या पेशंटचा काय अनुभव आहे मग? खरंच डायबिटीस रिव्हर्स झालेले पेशंट आहेत का?
अगदी नक्कीच.
अच्छा.
मी Madhavbaug घनसोली सेक्टर पाचमध्ये ट्रीटमेंट घेत आहे. एच बी वन सी दहा पॉईंट पाच होती.
तर आता माझी पाच पॉईंट सत्तरवर आलेली आहे. Madhavbaugमध्ये आल्यापासून मला मा मी पूर्ण फिट झालेलो आहे मी.
तर डॉक्टर, तुम्ही आत्ता म्हटलात की इथे जे पंचकर्म केलं जातं त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं असतं, म्हणजे काय असतं ते?
पंचकर्मामध्ये आपण स्नेहन म्हणजे ज्याला आपण सेंट्रिपिटल ओलिएशन बोलतो, त्यामध्ये आपण पूर्ण पायाकडून हृदयापर्यंत अशा रीतीने तेलाने मसाज करतो.
अच्छा.
तर तेलामध्ये सुद्धा आपण डायबिटीसवर काम करणारी औषधं मिक्स टाकले म्हणजे मिक्स केलेली, त्यामुळे बॉडी पूर्ण रिलॅक्स होते, आपलं सर्क्युलेशन सुधारायला मदत होते आणि आपल्या मसलमधली शुगर असते ती कमी व्हायलाही मदत होते.
ओ अच्छा.
पण स्टीम देतो फुल बॉडीला.
अच्छा.
हां, तर त्यामध्ये त्याच्यामुळे कसं आपलं प जे अतिरिक्त पाणी असेल शरीरातलं तर ते घामावाटे बाहेर पडतं.
हां.
त्यानंतर टॉक्झिन्स असतील जसे की क्रिएटिनिन, युरिया, ते सुद्धा घामावाटे बाहेर पडतात. अतिरिक्त मीठ असेल तर तेही बाहेर पडतं. म्हणजे थोडक्यात बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन होऊन जातं. स्टीम दिल्यानंतर आपण एक बस्ती म्हणजे एनिमा देतो पेशंटला. तर त्यामध्ये आपल्या पॅनक्रियाजवर काम करणारी म्हणजे तुमचे जे इन्सुलिनचं सिक्रिशन आहे ते प्रॉपर करण्यासाठी मदत करणारी औषधं असतात.
Madhavbaug में मैं पंद्रह दिन से ट्रीटमेंट ले रही हूँ वैशाली मैम के पास। मुझे बहुत अच्छा लग रहा है। मेरा एक हफ्ते में ही दो किलो वज़न कम हो चुकी है और वैशाली मैम बहुत अच्छी है, एकदम फ्रेंड की जैसी है मेरी, इसीलिए मुझे भी बहुत अच्छा लगता है।
डॉक्टर, डाएट बॉक्सचा उल्लेख केलात तुम्ही, तर डाएट बॉक्स म्हणजे नक्की काय?
डाएट बॉक्स म्हणजे त्याच्यामध्ये आपण मेडिकेटेड आणि कॅलरी कंट्रोल करून आपण ते डाएट तयार केलेलं असतं. साधारण एट हंड्रेड कॅलरीजचं तो डाएट बॉक्स असतो. म्हणजे दिवसाला तुम्ही एट हंड्रेड कॅलरीज तुमच्या पोटात गेल्या पाहिजेत. तर त्याच्यामध्ये आपल्या डेली रुटीनप्रमाणेच सगळे पदार्थ बनवायचे असतात. फक्त त्याचे आपण कॅल्क्युलेटेड असे म्हणजे मोजून आपण त्याच्यामध्ये सॅचे तयार केलेले असतात. आवळा सरबत असतं, कोकम सरबत असतं, म्हणजे स्पेशली डायबिटीससाठी. त्यानंतर ब्रेकफास्टचे सुद्धा तुम्हाला काही एक सात दिवसाचे सात प्रकारचे आयटम अस म्हणजे हे असतात पदार्थ. नंतर जेवणामध्ये तुम्हाला भाकरीचं पीठ दिलेलं असतं, राईस पण असतो.
की तुम्ही जर सॅशे देतात तर मग त्याच्यात प्रिझर्वेटिव्हचं प्रमाण नसतं का?
जो नाही, अजिबात प्रिझर्वेटिव्ह कुठल्याही पदार्थामध्ये नसतं. म्हणूनच तो तुम्ही दिलेल्या वेळामध्ये म्हणजे एक महिन्यामध्ये तो पूर्ण संपवायचा असतो.
अच्छा, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर बऱ्याच जणांचा हा गैरसमज असतो, म्हणजे अगदी मलाही असं वाटलं आता ऐकताना की जर सॅशे दिलेला आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतील, कारण त्याशिवाय ते टिकणार नाही, तर तसं नाहीये. डाएट बॉक्समधले आता आपण समजा एक महिना, दोन महिने, तीन महिने खाल्लं पेशंटनी, पण त्यानंतर सुद्धा त्यांना ते कंटिन्यू करायला लागतं का लाईफ लॉंग, की कसं असतं?
नाही, डाएट बॉक्ससुद्धा आम्ही तुमचे H B A one C लेवलनुसार देतो. H B A one C level जर का तुमची सिक्स पॉईंट फाईव्हपर्यंत आली का आपण साधारण डाय डाएट बॉक्स तीन महिन्यात बंद करतो. त्यानंतर तुम्हाला आम्ही डाएट चार्ट देतो, त्यानुसार तुम्ही घरी फ तुमच्या घरचं जेवण असतं ते फॉलो करू शकता. फक्त काय खायचं काय नाही हे त्यावर लिहिलेलं असतं, त्याप्रमाणे फॉलो करायचं.
एक त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की आपण जे नेहमी घरी खातो तेच तुमच्या डाएटमध्ये असतं.
हो हो अगदी.
अच्छा, हे खूप चांगलं आहे. नाहीतर डाएट म्हटलं की एक वेगळंच काहीतरी शिजवलेलं खा किंवा काय असं काही नाहीये.
नाही.
एक्सरसाइज जे आहेत तर त्या एक्सरसाइज कशा प्रकारच्या करायच्या असतात, की मग त्यांना ट्रेडमिलच घरात पाहिजे की वॉकला जाऊ शकतात?
नाही, ट्रेडमिलची गरज नाही. पूर्ण एक्सरसाइज एक तास, त्यातली अर्धा तास मॉर्निंग वॉक आणि अर्धा तास तुम्ही मसल ट्रेनिंग करू शकता किंवा योगा करू शकता.
हं. वर्किंग लेडी असेल किंवा वर्किंग जेंट्स असेल तर त्यांना ते पॉसिबल नाही सकाळी, मग कसं काय, मग ते टायमिंग कसं ॲडजस्ट करायचं?
ज्यांना पॉसिबल नाही ते संध्याकाळी पण करू शकतात, पण सकाळीच आम्ही सांगतो, कारण सकाळी सूर्यप्रकाशात अनायसी जाणं होतं, त्यामुळे नंतर ऑक्सिजनचं प्रमाण हवेमध्ये चांगलं असतं आणि तुम्ही फास्टिंगला केल्याने तुमच्या शरीरातली जी एक्स्ट्रा शुगर आहे ती त्या एक्सरसाइजमध्ये यूज होते आणि शुगर कमी व्हायला सुद्धा मदत होते.
ओके. अच्छा. हे खूप चांगलं सांगितलं, कारण नॉर्मली असं असतं की संध्याकाळी ऑफिसवरनं आल्यानंतर अर्धा तास मिळाला म्हणून तेव्हा पटकन एक्सरसाइज केली, त्याला तेवढं जेवढं सकाळी करू त्याला तेवढं हे नाही.
नाही, तेव हां तेवढा इफेक्ट तुम्हाला नाही मिळणार.
ओके. इकडे जसं तुम्ही म्हणतात की एखाद्याचा डायबेटिस रिव्हर्स झालेला आहे तर तो परत व्हायची शक्यता किती असते?
हे बघा, डायबिटीस रिव्हर्स झाला हे मुळात आपल्याला कसं कळणार, तर त्यासाठी आम्ही जी टी टी टेस्ट करतो, ज्याला आपण ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट म्हणतो. तर त्याच्यामध्ये आपण सेवन्टी फाय ग्रॅम शुगर पेशंटला त्याचं सरबत प्यायला लावतो आणि त्यानंतर फास्ट एक तासानंतर दोन तासानं अशी शुगर चेक करतो. जर का ती त्यांची दोन तासानंतरची शुगर बिलो वन फॉर्टी असेल म्हणजे तुमच्या शरीरामध्ये साखर पचवण्याची ताकद आलेली आहे, तुमचा डायबिटीस रिव्हर्स झालेला आहे.
ओ अच्छा.
पण तो जर तुम्हाला मेंटेन करायचा असेल तर आम्ही सांगितल्याप्रमाणे डाएट आणि एक्सरसाइज तुम्ही फॉलो केलंच पाहिजे.
पण मग गोळ्यासुद्धा टोटली थांबतात का?
हो, पूर्ण थांबतं.
अच्छा, ओके. आणि मग परत त्या एखाद्या रुग्णाला परत डायबिटीस व्हायची शक्यता किती असते जर त्यांनी म्हणजे सगळं अगदी तुम्ही म्हणता तसं डाएट केलेलं आहे, एक्सरसाइज केलेलं आहे तर तर नाही होणार.
तर नाही होणार, नाही होणार.
ओके. हे दिस is really surprising की diabetes.
कारण माझ्याकडे आहेत पेशंट जे गेल्या तीन वर्षापासून त्यांची औषधं बंद आहेत आणि दरवर्षी आमची आम्ही त्यांची जी टी टी करतो, पण ती निगेटिव्ह येते.
Okay, great. This is म्हणजे हे खरंच आपल्यासाठी मला तर खूप कौतुकास्पद वाटतंय, कारण काय की डायबिटीज म्हटलं की पहिला माणूस अर्धा गळालेला असतो की अरे बापरे आता डायबिटीज झाला म्हटल्यानंतर आता इतर सगळे रोगसुद्धा होणार, पण जर डायबिटीसच घालणं जाणार असेल आपल्या आयुष्यातनं तर हे खूप चांगलं आहे असं मला वाटतं.
पहला मेरा H B A one C ग्यारह परसेंट था, आज मेरा H B A one C eight point three percent आ गया है और उसके लिए मैं डॉक्टर वैशाली को बहुत धन्यवाद देता हूँ।
कुठ अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे इकडे ट्रीटमेंट्स होतात?
आपल्याकडे Madhavbaug तर हृदयरोगासाठी जास्त प्रसिद्ध आहे.
अच्छा.
तर सर्व प्रकारचे हृदयरोग आपण इकडे ट्रीट करतो.
अच्छा.
त्यानंतर ब्लड प्रेशर, ओबेसिटी याचेसुद्धा पेशंट आपण.
ओके, आपण डॉक्टरांकडनं ह्या सगळ्याविषयी सुद्धा माहिती नक्की घेऊया. तुमचे जर काही प्रश्न असतील तर डेफिनेटली इथे खाली विचारा, सो that आपण परत कधी आलो तर डॉक्टरांना नक्की विचारूया त्याविषयी. डायबिटीस विषयी तुम्हाला अजून काय माहिती हवी आहे ते सुद्धा आम्हाला सांगा. आपण आता त्यांचं क्लिनिक बघूया.
ही Madhavbaugचे सगळे जे प्रोसिजर आहेत, डायबिटीज असू दे, हार्ट, ती सगळी रिसर्च बेस आहे आणि त्यासाठी आपण वर्ल्ड कार्डिओलॉजी काँग्रेस, लॅन्सेट अशा वेगवेगळ्या ठिकाणी ती पब्लिश झालेली आहेत.
अच्छा.
म्हणजे केवळ पेशंटला मी डायरेक्ट ट्रीटमेंट नाही, तर ते पूर्ण रिसर्च करूनच सगळे आमच्या ट्रीटमेंट, हां, सगळ्या.
व्हेरीफाईड सगळ्या ट्रीटमेंट्स आहेत. ओके. एखादं कोणतरी डॉक्टर सांगतंय म्हणून नाही, तर एवढे सर्टिफिकेट रिसिव्ड आहेत त्यांच्या Madhavbaugच्या नावाने आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. अच्छा, इथे प्रॉपर हे पंचकर्माचं हे आहे.
हो, पंचकर्म.
ओके. लेडीज आणि जेंट्स यांना मसाज करण्यासाठी वेगळे, म्हणजे लेडीजसाठी लेडीज असतात.
हो हो, वेगवेगळे आहे. हो हो, आणि रूम पण वेगवेगळे आहेत.
ओके.
ॲक्च्युली हे आमचं एव्हरी मंथ आमचं वर्कशॉप होतं, डाएट वर्कशॉप.
अच्छा.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयावर आपण पेशंटना वर्कशॉप देतो.
अरे वा, हे पण चांगलं आहे. म्हणजे असं नाही की फक्त ट्रीटमेंटच दिली जाते, वेगळ्या प्रकारचे खाण्याचे पदार्थ घरी बनवण्यासाठी सुद्धा हेल्दी ते पण.
हो हो, घरी.
पेशंट तुमच्याकडे आलेला आहे म्हटल्यानंतर त्याची फक्त काळजी न घेता तुम्ही त्याच्या पूर्ण कुटुंबाची काळजी घेता.
हो, नक्कीच.
कारण एखादा पेशंट जर इथे आला तर मी हे नक्की सांगेल की तो वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्या कुटुंबियांसाठी सुद्धा शिकेल, ते सुद्धा हेल्दी प्रकारे कसे बनवायचं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
हो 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 हो, योगाचे सेशन पण आपण इकडे घेतो.
अच्छा, ते सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड असतं.
हो हो, इन्क्लूड असतं.
तुम्ही तुमच्या लाईफस्टाईल कशी छान प्रकारे सुधारायची आहे की ज्याच्याने तुमचं कुटुंब आणि काळजी घेते.
हो, सगळ्यांच्या हेल्थची काळजी घेतो आम्ही.
सो Madhavbaug इथे नक्की या, डॉक्टर वैशालींना तुम्ही नक्की भेटा. तुमचे जे क्वेश्चन असेल ते विचारालच. डॉक्टरांचा चौदा वर्षाचा फक्त Madhavbaugमधला अनुभव आहे, त्याचाही तुम्ही नक्की फायदा करून घ्या. आणि मॅडम इथल्या हेड आहेत, क्लिनिक हेड आहेत, प्लस सगळं मॅनेजमेंट किंवा सगळ्या पेशंटना मॅनेज करायचं काम डॉक्टरच करतात. त्याच्यामुळे तुम्हाला कळलं असेलच की त्यांचा एक्सपिरियन्स खूप दांडगा आहे आणि त्याचा तुम्हीसुद्धा नक्की फायदा झाला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. So thank you so much doctor. Thank you. Friends, तुम्हाला डॉक्टर वैशाली कोळी यांचा ॲड्रेस आणि फोन नंबर आम्ही इथे देतोच आहोत, नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना. कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे व्लॉग्स तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला सांगा. आम्हाला आवडतात तुमच्या कमेंट्स वाचायला आणि त्याला रिप्लाय करायला सुद्धा. Thank you so much friends, लवकरच भेटूया.